वरती अन्याय झालेला आहे. माझ्या 9 वर्ष 9 महिन्याच्या मुलीसमोर त्यांनी गोळ्या झाल्यात माझ्या पतीवरती. माझ्यावरती खूप मोठा अन्याय झाला आहे. त्याला मला न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना लवकरात लवकर पोलिसांनी काय असेल ते योग्य निर्णय घेऊन त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. 2 दिवसात त्यांना अटक झालीच पाहिजे.
होता नक्की काय झालं होतं, काय घडलं होतं?
काय नाही, त्यांनी आम्हाला स्वतःहून पैसे न्यायला बोलवले होते. आम्ही स्वतः गेलो होतो तिथं. त्यांचा व्यवहार मीठ झाला होता. आम्ही गाडीकडे जाईपर्यंत तोपर्यंत त्यांनी पाठीमाग नेऊन डायरेक्ट सरांच्यावरती पिस्तूल उचलून गोळी घातली. ती पण माझ्या 9 महिन्याच्या पोरीसमोर आणि माझ्यासमोर त्यांनी अशी घटना केली. माझ्यासमोर आणि माझ्या 9 महिन्याच्या पोरीसमोर. त्याच्यामुळे हिचं आयुष्य कसं काढायचं होतं ते तुम्हीच सांगा. याच्यामध्ये न्याय भेटलंच पाहिजे मला.
काय झालं, माझा मुलगा बैलाचा व्यवहार केला होता. त्या बैलाचा व्यवहार करता त्यानं रात्रीचं बोलावलं पैशाला आणि माझ्या मुलाचा अपघात केला. अपघात केल्यानंतर मला नंतर कळालं आणि त्याच्यानंतर गौतम भैया काकडे त्याला फाशीची शिक्षा आणि त्याला 2 दिवस झालं डिपार्टमेंटला सांगून डिपार्टमेंट त्याला पकडत नाही, काय नाही, त्याचं संशोधन करत नाही. आणि त्याच्यानंतर माझा बैल हा त्यांना परत दिला पाहिजे. न दिल्यास माझ्या मुलाचं धड मी त्याच्या दारात नेऊन अग्निप्रसाद तिथंच देणार. दुसरा पर्याय माझ्याकडे उरलेला नाही काही.